धनगराचा खंडोबा, वाण्याचा महादेव, है की नाही? आमच्याकडे देव वाटून वाटून, महापुरुष वाटून वाटून आहेत. आपल्या आपल्यातच एकता नाही, आपण काय समाजाला ज्ञान सांगणार आहेत मला कळत नाही कधी कधी. विनंती आहे माझी, हे सगळं असण्यासाठी, हे सगळं कळण्यासाठी थोडे जागे व्हा, थोडा विचार करा सगळ्या. थिंक अबाउट it, काहीतरी विचार करा रे, काय चाललंय. ज्या देवाची प्रसिद्धी जास्त त्या देवाला गर्दी जास्त, हा परमार्थ आहे. चाणक्य तेच सांगतात, हा असा समाज आहे इतका झोपलेला आहे की ते चार माणसं एकच खोटं बोलली, खोटं सुद्धा खरं होतं. खरं आहे की खोटं आहे विचार करून सांगा. इथे चार माणसं एकच खोटं बोलली तर खोटं सुद्धा खरं होत आहे. चुकून पाचवा खरं बोलला तर चार मिळून त्याला खोटं ठरवतात. क्वांटिटीला किंमत आहे, क्वालिटीला नाही. तर तुम्हीच सांगा, कुठल्या ग्रंथात लिहिलं दिवाळीत मोती साबण वापरायचा? नाही, ग्रंथ सांगा मला एखादा, ज्या ग्रंथात लिहिलं नाही दिवाळीला मोती लावला नरकात जाशील असं आहे. तरी नाईन्टी नाईन पर्सेंट महाराष्ट्र दिवाळीला साबण कुठला आणतो? माझ्या सहित माझ्या घरात तोच येतो. ऍडव्हर्टाइजमेंट रे, जाहिरात. दोन महिने आधीपासून जाहिरात असते, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. दिवाळी आत्ताची पावणे चारशे वर्षापासून दिवाळी चालत आली हो माऊली. कधी विचारा ना संतांना काय असते हो दिवाळी? नामदेव महाराज सांगतील ना, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी, आम्हा नित्य दीपवाळी, विष्णुदास नामा विष्णुदास नामाची वे भावे हो.
विठोबाचे राजा माणित्य दिवाळी, माणित्य दिवाळी,
विष्णुदास नामा
विष्णुदास नामा भावे वाळी.
ही दिवाळी आमची. दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संत जन भेटतील, सखे हरिजन भेटतील. आमच्यासाठी झाले रामराज्य गाय होणे आम्हासी, धरणी धरी पिके गायी बोलिल्या म्हशी, राम वेळो वेळा मे कावोवी, दडिता कांडिता जीविता गवाई, दडिता कांडिता जीविता गवाई. हे सुख ज्या दिवशी कळलं ना, पंढरीचा मालक खंबीरपणे पाठीशी उभा राहतो, फक्त नीतिमत्ता योग्य असली पाहिजे. त्या दिवशीपासून आम्ही फक्त खरं वागायला आणि खरं बोलायला चालू केलं. जगाच्या बापाने काहीच कमी पडू दिलं नाही.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आलिया घात निवाराया, आलिया घात निवाराया,
पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव
पुरवे वासना.
काहीच कमी केलं नाही. अनुभवावर सांगतोय माऊली. आताची गोष्ट सोडा, या तीन चार वर्षात आमचं नाव झालं, नाहीतर मी परमार्थ अर्थात मी कीर्तन करते त्याला वीस वर्ष झाली. तोंडाकडे बघू नका माझ्या, पंचवीसचीच आहे मी, जन्मच दोन हजारचा आहे माझा. हां, पण वयाच्या पाचव्या वर्षी पहिलं कीर्तन केलं, कारण माझे आईबाप माळकरी आहेत. माझ्या बापाला सुपारीचं व्यसन नाही, माझा बाप सुपारी खात नाही. आयुष्य माझ्या बापाचं भजनात गेलंय आणि जात आहे. माझा बाप माळकरी, आजा माळकरी, पंजा माळकरी, पंजाच्या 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 पंजाबी माळकरीच होता. आमच्या घरात कधी कचकच कांदा वाजलाच नाही. बिचारा आम्हाला ज्ञानेश्वरी ज्ञानोबा तुकोबा कळले. आमच्या आईनं सांगितलं, अगं माय, मी जन्म देणारी माय काळानुसार निघून जाईल, पण जी आळंदीची माय आहे ना, ते चरणावर मस्तक ठेवते, कधीच तुझा हात सोडणार नाही. काय कमी केलं माऊलींनी सांगा ना, काहीच नाही हो. मूर्ख आहेत आम्ही, तरी पांडुरंगाने पदरात घेतलं. इतकं मोठं केलं ना माऊलींनी आम्हाला. आम्ही फक्त ज्ञानोबारायांच्या समाधीवर मस्तक ठेवलं, मी फक्त ज्ञानोबारायांच्या समाधीवर मस्तक ठेवलं, माऊलींनी इतकं मोठं केलं. आज पात्रता नसताना अख्खा महाराष्ट्र आमच्या चरणावर मस्तक ठेवतो. अजून देवानं द्यावं काय सांगा ना. काय कमी केलं पांडुरंगाने? काहीच नाही. ऐश्वर दिलं, सामर्थ्य दिलं, नाव लौकिक दिलं आणि सगळ्यात मोठं समाधान दिलं, सॅटिस्फॅक्शन, जे पैशाने कदाचित नाही मिळत असं मला वाटतं. नाहीतर लोक आजही श्रीमंत झाली म्हणजे सुखी होतात याची खात्री तुम्ही देऊ शकाल का? नाहीच की. राहायला घर आहे, खायला अन्न आहे, तरी सुद्धा तोंडावर बारा वाजलेत, काहीच नाहीये संतांकडे, तरी खुश आहेत ते. हीच तर ताकद देतात ना. मग कशासाठी हरिपाठ? याच्यासाठी. कशासाठी काकडा? याच्यासाठी, सॅटिस्फॅक्शनसाठी, समाधानासाठी. भगवंताचं नाव श्रीमंत करतं का? भगवंताचं नाव परिस्थिती बदलत नाही. भगवंताचं नाव परिस्थिती बदलायला ऊर्जा निर्माण करून देतं. कष्ट आपल्यालाच करावं लागतं, या खंडित डोक्यात ठेवा. आम्हाला काय वाटतं, हरिपाठ केला की बाकी काही करायची गरज, असं नाहीये. उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्यानी न मनोरथ है नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगः. झोपलेल्या सिंहाच्या तोंडात स्वतःहून कधीच हरिण जात नाही. सिंह झोपलाय, हरणाला फार मया आली, सिंह झोपलाय, त्याला भूक लागली असेल, तो तोंड वास, मी तुझ्या तोंडात जातो. नाही ना, अगदीच तसं. इकडे या जनरल स्टोर्सवर बसलेली मुलं ऐकताय का तुम्ही? तुमचा आवाज व्यासपीठापर्यंत येतोय, लक्ष देताय का? तुम्ही जी बडबड करताय तिथपर्यंत ऐकू येतेय. ऐकायचं असेल थांबा, नसेल ऐकायचं ते सोडा, पण जे ऐकतायत त्यांना डिस्टर्ब करू नका. हंबली रिक्वेस्ट करतेय मी. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काही नाही, तुमचीच आहेत. धन्य माता पिता तयाची. तुम्ही आईबाप तुम्हीच असाल की. थोडं लेकरांनाही शिकवत जा रे. खरं सांगू का, काही दिवसांनी मराठी शिक्षण राहणार नाही, फक्त इंग्लिश मिडियम असेल आणि इंग्लिश मिडियमची मॅडम फळ्यावर एक चित्र काढील महाराजाचं आणि बसलेल्या लेकरांना शिकवेल, listen carefully children, listen carefully children, this is the boa. कारण तेव्हा बोवा बघायला नाही ना राहायचा महाराज बरं का, तेव्हा महाराज हा नामशेष प्राणी असणार तेव्हा. मग पोरं विचारतील मिस, कारण तिथं मॅडम वगैरे शिक्षिका वगैरे बाई वगैरे असं, miss what is the boa? मग मिस सांगेल मेनी इयर्स आगो असायचा, फेटा बांधायचा, कंबर बांधायचा, विठ्ठल विठ्ठल करायचा, that is the boa. मग मग पोरं विचारतील मॅडम आजकाल दिसत नाही, लाईक डायनासॉर. तो जसा नामशेष झाला तसा महाराज एके दिवशी बघाय भेटायचा नाही तुम्हाला. नका रे वागू इतकंही विचित्र. असू द्या की घरात ज्ञानेश्वरी गाथा आणि लेकरांना शिकवण्यात मजा नाही रे. तुम्ही काय करताय आता? ही म्हातारी माणसं निस्ती म्हणतात पोरं वाया गेली, पोरं वाया गेली आणि पोरं वाया गेली. अहो पण बाबा का गेली? बिडी फुकून तुमची तोंड आत गेली म्हणून पोरं वाया गेली. आम्ही उघड्या डोळ्याने बघितलं ना तुम्हाला व्यसन करताना, तुम्ही पिऊन चौकात पडलात हे दिसलं की आम्हालाही. मारुतीच्या वट्ट्यावर बसून तुम्ही पत्ते खेळत होतात बघितलं आम्ही. तुम्ही ब्रह्मचारी मारुतीला राणी दाखवत होतात, तुम्ही गुणाचे. पोरं तेवढी वाया गेली हो की नाही? आता या म्हातारा बायका सुद्धा दारात बसलं की काम नसलं की तोंड चालवतात. आजकालच्या काय पोरी आहेत का, यांना काय लाज आहेत का, आमच्या जमान्यात नव्हतं माया असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लो, किती कष्ट केलं, हिला काय झळ आहे, सगळं आयतं भेटलं. हो ग, ऍक्सेप्टेड. खूप स्ट्रगल केलंय तुम्ही. बोलून कशाला दाखवताय? बरं बोलताय तर बोलताय, कसं बोलताय? काय हातात ज्ञानेश्वरी आहे का तुमच्या? अगं मिसरी चोळता तुम्ही. तुमच्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, इतका भाकर वास आहे त्या मिसरीचा. काय ज्ञान सांगणार तुम्ही नातीला? बरं बरं तुम्ही मला सांगा, तंबाखू भाजलेली काय आणि कच्ची काय? तंबाखू ती तुम्ही व्यसन करता आणि लेकरांना काय शिकवता? अरे तुम्ही सोडा ना आधी, तुमच्या गळ्यात माळ असू द्या, तुम्हाला तांबड्या पांढऱ्याशिवाय दम निघत नाही, ह्याचा विचार करा की कधीतरी. लय वाईट वाटतं रे मला ही खाणारी पिणारी माणसं सप्त्याच्या पंक्तीत सुद्धा म्हणतात वरची तरी तरी दी. अरे सप्त्यात तरी बादलीतलं खालचं खा का, सप्त्यात पण तरीच. मग त्याच्यामुळे स्वभाव किती विचित्र झालाय. एका मिनिटाला राग येतो रे, हायपर आहेत तुम्ही, तुम्हाला कसलंच दम सहनच होत नाही तुम्हाला काही बोललेलं. कधी विचार करा संतांनी कसं सहन केलं असेल. ज्या तुकोबारायांचा अभंग घेतलाय ना मी, त्या तुकोबारायांना लोकांनी काव्य रचना करू दिली नाही. तुकोबारायांनी ठीक आहे देवा, कुणबी याच्या कुळी जन्मलो जगदीशा, संस्कृत भाषा आम्हा कैसी नाही देवा, ठीक आहे हरकत नाही. त्या संयम त्याचं फळ काय मिळालं?
त्या लोकांना नाही तोंड दिली, कर्तव्य पार पाडत राहिले, आपल्या निष्ठेला जागा राहिले, परमात्म्याचं नामचिंतन ऐश्वर्य पायदळी तुडवून घेतलं. भगवंताने काय कमी केलं? अरे ज्या देहून तुकोबाचा गाथा बुडवला त्याच देहूला त्या गाथ्याचं मंदिर बांधावं लागलं. हे सामर्थ्य जगद्गुरु तुकोबांनी निर्मित केलं.
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ,
जग
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ,
जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ, धन्य
तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
समर्थ रे.
त्याचं कारण आहे आठ पिढ्याचा परमार्थ आहे. आठवी पिढी तुकोबाराय आहे. आठ पिढ्या अगोदर विश्वंभर बाबांनी, त्यांच्या पिढीमधल्या आठ पिढ्या अगोदर विश्वंभर बाबांनी देहूमध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. आठ पिढ्यानंतर तुकोबांनी त्याच मंदिराचा जीर्णोद्धार केला. पिढ्यान पिढ्या परमार्थ आहे, पिढ्यान पिढी माळकरी आहेत. ज्ञानोबारांचे आई वडील वेदशास्त्र पठण करणारे आहेत. का त्यांच्या पोटी ज्ञानोबाराय जन्माला येणार नाही? धन्य माता पिता, कुळ तसं आहे ना.
तयाची या.
काय वाटतं तुम्हाला तुमची श्रीमंती? अरे काय करताय, श्रीमंतीचा माज करू नका. सगळ्यात मोठा श्रीमंत रावण आहे, सगळ्यात मोठा कुटुंबही त्याचाच आहे. ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, नवग्रहाच्या पायऱ्या, कुबेर राखणीला, गाढववळी गजानन सटवी करी बाळांपण ही सत्ता आहे रावणाची. तेहतीस कोटी देव बंदी खाण्यात आहे त्याच्या. सात कोटी घरं सोन्याची होती रावणाची. किती? कधी कधी मी विचार करते, रावण जर इलेक्शनला उभा असता बिनविरोध निवडून आला असता. घरातलं जेवढं गबाळ होतं महाराज बरं का, बाकीच्या मतदानात काय करायचं त्याला? करा ना विचार. ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, कसल्या सुना असत्याल.